साईबाबा संस्थान कर्मचारी वर्गाच्या अर्थकारणाचा कणा असलेल्या साईबाबा संस्थान क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी पंचवार्षिक निवडणुकीत कामगार नेते विठ्ठल पवार यांच्या परिवर्तन पॅनलने सत्ताधारी साई जनसेवा पॅनल आणि साई हनुमान पॅनलचा धुव्वा उडवत क्लीन स्वीप दिली आहे. विशेष म्हणजे साई जनसेवा आणि साई हनुमान हे दोनही पॅनल या निवडणुकीत साई जनसेवा, साई हनुमान पॅनल हे विखे पाटील समर्थकांचे होते, तर कामगार नेते विठ्ठल पवार यांनी स्वतंत्र पॅनल उभा केला होता. परिवर्तन पॅनलने सर्व जागा मोठ्या फरकाने जिंकल्या आहेत. सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून विठ्ठल पवार यांची ओळख आहे. मागील निवडणुकीत पवार यांना केवळ 3 जागा मिळाल्या होत्या. मात्र यावेळी संस्थान कर्मचारी सोसायटीच्या सभासद मतदारांनी विठ्ठल पवार यांना कौल दिला. या निवडणुकीसाठी 97.50% मतदान पार पडले होते. सुरुवातीपासूनच परिवर्तन पॅनलने आघाडी घेतली, ती शेवटपर्यंत टिकवली. सर्व मतदान हे बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात आले, ज्यात मतदारांनी पॅनल टू पॅनल मतदान केल्याने परिवर्तनचे सर्व उमेदवार मोठ्या फरकाने विजयी झाले आहेत. भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी मतमोजणी केंद्राबाहेर विठ्ठल पवार यांची भेट घेत अभिनंदन केले. यावेळी डॉक्टर एकनाथ गोंदकर, काँग्रेसचे सुरेश थोरात यांनी देखील विजयी उमेदवारांचे अभिनंदन केले. दरम्यान विजयानंतर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत विजयी जल्लोष साजरा केला. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.